नमस्कार, मी Rahul Kulkarni, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत. त्यांनी आधी अमित शहा यांची पंचवीस मिनिटांसाठी आणि नंतर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची तीस मिनिटासाठी भेट घेतली आणि त्या भेटीमुळं महाराष्ट्रात खूप सगळ्या चर्चा सुरू झाल्या आणि माझ्या मते एकनाथ शिंदे हे निकराचे प्रयत्न करतायत. कुठल्या अर्थाने मी ते सांगेन, पण त्याआधी भारतीय जनता पार्टीनं कितीही असं म्हटलं की बटेंगे तो कटेंगे, आम्ही केलेले वेगवेगळे प्रयत्न, जातीय ध्रुवीकरण ह्यामुळं हे सरकार सत्तेवरती आलं, तर ते अर्धसत्य आहे. खरा वाटा हे श्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकुशलतेचा, समजून घेतलेल्या गोष्टीचा आणि त्या योग्य केलेल्या प्रत्यक्ष कृतीचा आहे. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांनी प्रशासन कसं चालवलं, ते किती बेधुंद होतं, त्यांनी किती महाराष्ट्रामध्ये अराजक निर्माण केलं, हा भाग वेगळा. पण एकनाथ शिंदे यांच्या दूरदृष्टीमुळं महायुतीला घवघवीत यश मिळालं ह्याबद्दल किमान माझ्या तरी मनामध्ये दुमत नाहीये. जशी लाडकी बहीण योजना, ही योजना हे एकनाथ शिंदे यांचं ब्रेन चाइल्ड आहे आणि त्या योजनेला सुरुवातीला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार दोघांचाही विरोध होता. त्याबरोबर आत्ताचे सांगलीमध्ये रोजगार सेवक आंदोलनाला बसलेत बेरोजगार असलेले लोक, तर गाव हे एकक मानून एकनाथ शिंदे यांनी समाजातल्या वेगवेगळ्या समाज घटकांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ दिला. श्रावणबाळ योजना, महिलांसाठी एस टी मोफत, त्याबरोबर गावातले ज्यांना रोजगार हवा आहे अशा लोकांना निवडून त्यांच्यासाठीची मुख्यमंत्र्यांच्या नावाने केलेली योजना, आशा वर्करसाठी पैसे, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना. तर महायुतीला हे लक्षात आलं होतं की जर सरकार पुन्हा सत्तेवरती यायचं असेल तर त्यांना अशा वेगवेगळ्या योजनांचा भडीमार करावा लागेल. एकनाथ शिंदेनी फक्त एवढंच नाही केलं तर त्या प्रत्यक्षात योजना लोकांपर्यंत जातील असा प्रयत्न केला. त्यांचा विश्वासार्ह चेहरा, खास करून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या निमित्ताने त्यांनी वायुवेगानं केलेल्या मराठा समाजाच्या गोष्टी, आज सगळ्यांचा त्यांना पूर्वानुभव होता आणि त्यामुळं सरकार सत्तेवरती येण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळामध्ये घेतलेल्या निर्णयांचा आणि अंमलबजावणीचा वाटा ह्यात काही दुमत नाही. म्हणून जेव्हा प्रत्यक्षामध्ये निवाडा आला निवडणुकीचा तेव्हा कुठेतरी शंभर आसपास भारतीय जनता पार्टी राहील असं वाटत असताना एकशे पस्तीस एकशे छत्तीस यांच्या जागा निवडून आल्या आणि तिथेच एकनाथ शिंदे यांचं गणित बिघडलं. ते बिघडलं आणि म्हणून आपण केलेल्या एवढ्या प्रयत्नानंतर सुद्धा त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. ते दीर्घकाळ सत्तेच्या बाहेर तळ्यात मळ्यात त्यांचं सुरू होतं. मग कसं बसं त्यांनी उपमुख्यमंत्रीपद घेतलं. त्यानंतर असं दिसतं आहे की भारतीय जनता पार्टीनं आधीच्या प्रशासनातल्या चुका सुधारण्याच्या दृष्टीनं किंवा दोन हजार एकोणतीसला आपलंच सरकार स्वबळावरती यावं आपल्या पक्षाचं, ह्यासाठी जे प्रयत्न सुरू केले त्याच्यातनं एकनाथ शिंदे यांची अस्वस्थता प्रचंड वाढली आहे. आणि ती नुसती वाढलेली नाहीये, तर त्या अस्वस्थतेमुळं त्यांच्या पक्षामध्येच दुफळी निर्माण होण्याची शक्यता आहे. कशी?
आज बघा, योगेश कदम यांचं प्रकरण बाहेर आलं. योगेश कदम जे रामदास कदम यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्या संदर्भामध्ये कोणताही निर्णय घेणं एकनाथ शिंदेना सहज सोपं नाहीये. संजय शिरसाट यांच्याबद्दल ते निर्णय घेऊ शकतात. दादा भुसेबद्दल निर्णय घेणं सोपं नाहीये, भरत गोगावलेबद्दल निर्णय घेणं सोपं नाहीये आणि ह्याच सगळ्या लोकांची नावं चर्चेत आहे. दुसरं असं की मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं मी जो आकडा सांगतो एकशे पंच्याहत्तरचा, तो मी काही व्हिडिओमध्ये सातत्यानं सांगितलं आणि ती ती गोम आहे, कळीची गोम आहे. कशी? एकशे पंच्याहत्तर जे आजी माजी नगरसेवक एकनाथ शिंदे यांनी <clears throat> जमा केले त्यातले साठ पासष्ट हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतले आहेत. ते स्वबळावरती थोडंसं आर्थिक त्यांना बळ दिलं तर निवडून येऊ शकतात. आणि एकनाथ शिंदे हे दिलदार आहेत, ह्याबद्दल काहीही दुमत नाहीये. त्यांच्या एवढा सढळ हस्ते मदत करणारा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात कंटेम्पररी पॉलिटिक्समध्ये कोणी नाही. असा नेता जेव्हा पाठीशी असतो तेव्हा जे त्यांनी लोकसभेमध्ये दाखवून दिलंय, जे विधानसभेमध्ये दाखवून दिलंय की सढळ हस्ते मदत करून निवडणुकीमध्ये ज्या गोष्टी करायला लागतात त्या एकनाथ शिंदे करू शकतात. आणि तिथे भारतीय जनता पार्टीला अडचण आहे की जर मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेनं घवघवीत यश मिळवलं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं, तर भारतीय जनता पार्टीला दोन हजार एकोणतीस मध्ये स्वबळावरती मुंबईसह महाराष्ट्रात सत्ता आणण्याचं जे त्यांचं स्वप्न आहे त्याला सुरुंग लागतो. आणि म्हणून एकनाथ शिंदे यांना अस्वस्थ करणं, एकनाथ शिंदे यांच्याशी निगडीत असलेल्या अनेक गोष्टी सतत बाहेर आणणं, हे सगळे प्रकार ठरवून चालले आहेत असं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. आणि तशी जर चर्चा नसती तर भारतीय जनता पार्टीचे काही अपवाद वगळता, कारण स्वतः देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचा कारभार स्वच्छ आहे अशी सर्वसाधारण धारणा आहे. पण सगळेच भारतीय जनता पार्टीतले नेते तसे स्वच्छ आहेत असं मांडणं म्हणजे फारच मोठं धाडस आहे. मग त्या लोकांची प्रकरणं, त्या लोकांच्या विरोधातल्या चौकशा ह्याचं का होताना दिसत नाहीये? चर्चा होते आहे ती केवळ एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांची आणि अजित पवार यांच्या संदर्भामध्ये तर त्यांच्या मंत्र्यांनी ज्या चुका केल्या त्या अत्यंत बालिश आहेत. त्या बालिश चुकातनच ते सत्तेच्या वर्तुळाच्या बाहेर गेलेले एकांचा खाते बदल झाला. म्हणून एकनाथ शिंदे हे अस्वस्थ असणं साहजिक आहे, या सगळ्यांची पार्श्वभूमी मी सांगितलं. म्हणून आता दिल्ली दोन नेत्यांच्या बैठकीत काय झालं असेल तर एकनाथ शिंदेनी काही गोष्टी निकराच्या सांगितल्या असतील असा माझा अंदाज आहे. कारण एकनाथ शिंदे हे यापूर्वी अमित शहांना भेटले, अमित शहांना भेटून त्यांनी जे काही घडतंय ते सांगितलं, त्यानंतर सुद्धा फारसा फरक पडलेला नाही. आणि म्हणून बहुधा तीस पस्तीस मिनिट मुख्यमंत्री पंत माजी मुख्यमंत्री पंतप्रधानांशी भेटतात, ते तेवढा वेळ देतात, म्हणजे त्यांच्या मनातली खदखद त्यांना सांगायची ना, ती त्यांनी सांगितली असावी, ती निकराच्या स्वरूपात सांगितली असावी, हे त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधनं दिसतंय. भलेही अलीकडे राजकीय नेते असं म्हणतात की आता बॉडी लँग्वेजचं पण पत्रकार पीएचडी करायला लागले, ते खरं आहे ना, पीएचडी करावीच लागणार आहे, कारण बॉडी लँग्वेज ही महत्वाची गोष्ट असते. काल एकनाथ शिंदे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जसं राज ठाकरे यांच्या अनुषंगाने त्यांना विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला त्यांनी उद्धव ठाकरेकडे टोलवलं. त्यांना माहिती आहे की राज ठाकरेच्या अनुषंगाने कोणतेही प्रश्न विचारले तर राज ठाकरेंच्या बरोबरचा वैरभाव काही त्यांना परवडणार नाही राजकीय दृष्ट्या आत्ता तरी.
उद्धव ठाकरेंना ते अंगावरती घेतायतच. पण त्यांची एकूण कालची बॉडी लँग्वेज जर बघितलं तर ते अस्वस्थ होते. महायुती एकच आहे, आम्ही उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारांना पाठिंबा देऊ वगैरे हे ते सांगताना जी कन्व्हिन्सिंग क्षमता लागते ती नाहीये. म्हणजे काय, तर एकनाथ शिंदेनी हे सांगितलं असावं की मला आणि माझ्या पक्षाला अडवण्याचे पदोपदी प्रयत्न सुरू आहेत, मी काय करायला हवं तुम्ही सांगा, किंवा मग त्यांच्यासमोर जे काही घडतं आहे ते त्यांनी सांगितलं असावं आणि ती तक्रार मुख्यत्वे देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भातली असावी अशी दाट शक्यता आहे. कारण ज्या पद्धतीनं राज्यातले सगळे कार्यक्रम थांबवून ते तीन दिवसासाठी दिल्लीत गेले तेव्हा ते निकराचे प्रयत्न करण्यासाठीच गेलेले आहेत आणि मी वरिष्ठांना वेळोवेळी हे कळवलं होतं हे सांगण्यासाठीच ते गेलेले आहेत. त्यातनं अर्थात भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या समोरचे पर्याय खूपच मर्यादित आहेत असं लक्षात घेतलं, कारण एकनाथ शिंदेंना काय करायला लागेल तर एक तर ते मराठा समाजाची अस्मिता असा एक भाग घेऊन काही वेगळा विचार करू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवारांच्या बरोबर जाणं हा एक त्यांच्यासमोरचा पर्याय असू शकतो, पण शरद पवार हे आता उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहेत. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीची जी थोडीशी मृत झालेली जी आघाडी होती तिला पुन्हा नव्याने रिसरेक्ट करण्याचा प्रयत्न केलाय. सो एकनाथ शिंदे यांच्यासमोर एकला चालो रे शिवाय दुसरे पर्याय काय जर भविष्यात फार मोठा निर्णय घ्यायचा असेल तर. पण एकूण एकनाथ शिंदे यांचा स्वभाव बघता, त्यांची कार्यपद्धती बघता ते असं अगदीच काही करणार नाही तसंही नाहीये, पण त्याच्या आधी एक निकराचे प्रयत्न करतायत ते असं दिसतं आहे आणि त्या प्रयत्नातनं हा प्रयत्न ते करतायत की भारतीय जनता पार्टीला माझी कशी गरज आहे. सतत ते सांगत होते कालच्या त्या प्रेस कॉन्फरन्समधनं की आम्ही चौथ्या क्रमांकाचा असा घटक पक्ष आहोत की जो एनडीए मधला संख्याबळाच्या दृष्टीनं महत्वाचा घटक आहे. हे त्यांना सांगावं लागतंय कारण त्यांची उपयोगिता ही भारतीय जनता पार्टीला भविष्यामध्ये फार कमी दिसते आहे, कारण ते जे मतं घेतात तीच भारतीय जनता पार्टीची मतं आहे. ते जे मतं घेत नाहीत ती मतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडे आहे. त्यामुळे नॅचरल अलायन्स भाजपचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे हे मी निवडणुकीचा निकाल लागल्यापासून सतत सांगतोय. आता तरी त्याचा प्रत्यय महाराष्ट्राला यायला लागलाय आणि म्हणून ही जी निकराची लढाई सत्तांतर्गत वर्तुळात सुरू आहे त्याबद्दल आपलं बारकाईनं लक्ष आहे आणि ते तुम्ही लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much. असंच बघत राहा आणि हे व्हिडिओ शेअर करत राहा.